नमस्कार. आज घडीला आपल्या महाराष्ट्रामध्ये सर्वपक्षीय राजकीय नेत्यांमध्ये shivsena पक्षप्रमुख Uddhav Thackeray हे सर्वाधिक लोकप्रिय नेते आहेत, हे निर्विवाद वास्तव आहे. ही वस्तुस्थिती आहे. निर्विवाद यासाठी मी म्हणतोय की खुद्द संघ आणि भारतीय जनता पार्टीने जे वेगवेगळे सर्वे मागील काही काळामध्ये करून घेतले त्यातही हेच सत्य आणि हेच वास्तव समोर आलंय. महाराष्ट्रातील कोणता राजकीय नेता तुम्हाला सर्वाधिक विश्वसनीय वाटतो या प्रश्नाला उत्तर देताना सर्वाधिक लोकांनी Uddhav Thackeray यांच्या नावावरती शिक्कामोर्तब केलं आहे आणि त्यामुळेच भाजपच्या आणि शिंदे गटातील मंडळींच्या अंगाचा तिळपापड झाला आहे. अमित शहा यांनी उद्धव ठाकरेंना 2.5 वर्ष मुख्यमंत्री पदाचा शब्द दिला होता आणि नंतर त्यांनी तो शब्द फिरवला, हे खरंच आहे, हे राज्यातील बहुसंख्य लोकांना पटलेलं आहे. अमित शहा यांच्यापेक्षा Uddhav Thackeray हे अधिक विश्वसनीय आणि प्रामाणिक नेते आहेत असं राज्यातील बहुसंख्य जनतेचं मत आहे. ही सगळी वस्तुस्थिती समोर आल्यानेच आता विशेषतः भाजपच्या गोटामध्ये प्रचंड चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालील सरकार पाडलं, त्यांना मुख्यमंत्री पदावरून पाय उतार व्हायला भाग पाडलं, त्यांचा पक्ष फोडला, त्यांच्या पक्षाचं नाव आणि पक्षाची निशाणी त्यांच्याकडून काढून घेतली, त्यांच्या अनेक निष्ठावंतांच्या मागे ईडी लावली, काहींना अगदी कारागृहामध्ये सुद्धा टाकून झालं, आदित्य ठाकरेंना कशात ना कशात अडकवण्याचे उद्योग करण्यात आले, तरीसुद्धा हा माणूस खचत कसा नाही, कसा काय ताठ मानेने आपल्याशी टक्कर घेत उभा आहे, या प्रश्नाने भाजप आणि शिंदे गटाला आता प्रचंड ग्रासलेलं आहे. त्यातच Uddhav Thackeray यांनी मुंबईत घेतलेल्या जनता न्यायालयाला महाराष्ट्रातील जनतेचा प्रचंड प्रतिसाद लाभला. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निर्णयाची त्यामध्ये पुरती चिरफाड झाली आणि त्यांचं वस्त्रहरणसुद्धा झालं. त्यानंतर 22 जानेवारीला नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये आरती करण्याचा उद्धव ठाकरेंचा निर्णय आणि त्यानंतर तिथेच झालेलं शिवसेनेचं अधिवेशन, या सगळ्यालाही शिवसैनिकांचा उदंड प्रतिसाद लाभला. आता गेले 2-3 दिवस Uddhav Thackeray कोकण दौऱ्यावरती आहेत, तिथे सुद्धा त्यांना कोकणवासियांचा उत्स्फूर्त आणि प्रचंड प्रतिसाद लाभताना दिसतोय. या सगळ्यामुळे महाराष्ट्रातील भाजप आणि शिंदे गट गर्भगळीत होणं साहजिकच आहे. उसनं अवसान आणून ते आशिष शेलार, ते बावनकुळे, शिंदे गटातील काही अतिरेकी बुद्धीचे आणि वृत्तीचे आमदार काही बाई बरळताना दिसतात, परंतु त्यात काही फारसा दम नसतो, सगळा पोकळ आवेश. Uddhav Thackeray आता भाजप आणि आपल्याशी गद्दारी करणाऱ्या शिंदे गटाशी आरपारच्या लढाईला आणि थेट उतरलेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. भारतीय जनता पार्टी शिवसेनेला वापरून घेते आणि त्यांचं सत्ताप्राप्तीचं इप्सित साध्य झाल्यावर मात्र आपल्याला कसपटासमान वागणूक देते हे उद्धव ठाकरेंच्या बरंच आधी म्हणजे 2014च्या आधीच लक्षात आलेलं होतं आणि म्हणूनच 2014च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांनी जागा वाटपावरून युती तुटली तुटली तर तुटू दे अशी ताठर भूमिका घेतलेली होती. अखेर युती तोडून shivsena आणि भारतीय जनता पार्टी 2014ला वेगवेगळे लढले हा इतिहास बरेच जण डोळ्याआड करतात आणि त्यावेळी वेगळं वेगळं लढूनही आपल्या एकट्याच्या बळावरती Uddhav Thackeray यांनी शिवसेनेचे सर्वाधिक आमदार निवडून आणले होते हे विशेष.
निवडणुकीनंतरही ते भाजपसोबत युती करण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते किंवा त्यासाठी पडती भूमिका घेणं त्यांना अजिबात मान्य नव्हतं. त्यांच्या त्या ताठर भूमिकेमुळेच सत्ता स्थापन करायची तर मातोश्रीवर जाऊन त्यांची मनधरणी करण्याव्यतिरिक्त दुसरा कोणताही पर्याय भाजपकडे शिल्लक नव्हता. तसं घडलं असतं तर उद्धव ठाकरेंनी भाजपला हवं तसं नमवून महत्त्वाची खाती शिवसेनेसाठी मिळवली असती, परंतु तितक्यात राष्ट्रवादीने घात केला. सत्ता स्थापनेसाठी भाजपला सहकार्य करण्याची भूमिका घेण्याचं त्यांनी एकतर्फी जाहीर केलं. तो पाठिंबा मिळाल्याने नेहमीच बाशिंग बांधून तयार असलेल्या फडणवीसांनी लगेच स्वतःचा शपथविधी उरकून घेतला. आताचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तेव्हा काही काळ विरोधी पक्षनेते होते. राष्ट्रवादीच्या त्या भूमिकेने उद्धव ठाकरेंची मोठीच अडचण झाली. भारतीय जनता पार्टीला नमवण्याचं त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं. उलट पक्षातील काही मंडळी जी आता पुढच्या काळात म्हणजे मागील काही काळापूर्वी फुटलीच, त्यातील काही लोक तेव्हासुद्धा फुटून भाजपच्या शय्यासोबतीला जाण्याची शक्यता निर्माण झालेलीच होती. त्यामुळे त्या सर्व परिस्थितीचा सारासार विचार करून उद्धव ठाकरेंनी सत्तेत सहभागी होण्याचा नाईलाजाने निर्णय घेतला. राष्ट्रवादीने तेव्हा भारतीय जनता पार्टीला मदतीची भूमिका घेतली नसती तर उद्धव ठाकरेंना तो निर्णय अशा पद्धतीने नाईलाजाने घ्यावा लागला नसता. त्यामुळे पुढील काळात मग शिवसेनेला फडणवीसांनी कमी महत्त्वाची खाती दिली. 2014 ते 2019 सलग 5 वर्ष सत्तेत एकत्र असूनही उद्धव ठाकरेंना अवमानित करण्याची एक सुद्धा संधी फडणवीसांनी सोडली नाही. साहजिकच मग उद्धव ठाकरेंनीही ती 5 वर्ष सत्तेत असूनही विरोधी पक्षनेत्याची भूमिका बजावली. खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे तेव्हा विरोधी पक्ष होते, पण उद्धव ठाकरेच खऱ्या अर्थाने ती 5 वर्ष प्रमुख विरोधकाची भूमिका बजावताना दिसले. ही सगळी आठवण किंवा उजळणी मी आता तुम्हाला का सांगतोय, तर जे अंधभक्त बोंबलत असतात ना की उद्धव ठाकरे 2019ला लढले भाजपसोबत युती करून, मात्र त्यांनी वेगळी भूमिका घेत काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाण्याचं ठरवलं, तर भाजपसोबतचे त्यांचे संबंध कधीच दुरावलेले होते आणि त्याला भाजपचीच वापरा आणि फेकून द्या ही घाणेरडी नीती कारणीभूत होती. त्याआधी 2017 साली मुंबई महापालिकेची निवडणूकही shivsena आणि भाजप वेगवेगळेच लढले होते. शिवसेनेला आणि उद्धव ठाकरेंना नामोहरम करण्यासाठी, पराभूत करण्यासाठी तेव्हासुद्धा भाजपने जंग जंग पछाडलं होतं. परंतु अगदी काठावरचं का होईना बहुमत उद्धव ठाकरेंनी मिळवून स्वबळावरती मुंबई महापालिकेतील सत्ता राखून दाखवली होती. अशा परिस्थितीमध्ये 2019च्या निवडणूक निकालानंतर शरद पवारांना कदाचित आपल्या 2014च्या त्या कृतीचं परिमार्जन करायचं असेल किंवा भाजपचा 2014 ते 19 या 5 वर्षातील जो भयानक अनुभव उद्धव ठाकरे, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि सगळ्याच विरोधी पक्षांनी घेतला त्यामुळे असेल, त्यांनी एकजुटीने भाजपला सत्तेपासून लांब ठेवण्याचा निर्णय घेतला. यात मला नेहमीच आणखीन एक मोठी गंमत वाटत आले. कुणाची सांगू? आपल्या मराठी माध्यमांची आणि महाराष्ट्रातील एका तथाकथित बुद्धिजीवी समजल्या जाणाऱ्या वर्गाची.
2014ला शरद पवार, प्रफुल्ल पटेल वगैरेंनी अचानक भारतीय जनता पार्टीला आपल्या आमदारांचा पाठिंबा जाहीर करून टाकला आणि देवेंद्र फडणवीसांनी तो मान्यही करून घेतला. पण टीका कुणावर झाली तर फक्त शरद पवारांवरती आणि राष्ट्रवादीवर. त्यांचा पाठिंबा घेणाऱ्या देवेंद्र फडणवीसांवरती ही अनैतिक कृती आहे वगैरे ताशेरे ना माध्यमांनी ओढले ना महाराष्ट्रातील तथाकथित बुद्धिजीवी वर्गाने. पुढे आता 2019ला भाजपला सत्तेपासून लांब ठेवण्याची सगळी आखणी सुरू असताना पुन्हा अजित पवारांना फोडून देवेंद्र फडणवीसांनी तो ऐतिहासिक पहाटेचा अल्पकाळचा शपथविधी केला, तेव्हासुद्धा मोठ्या प्रमाणात टीका कोणावर झाली तर अजित पवारांवरती. त्यांना सोबत घेऊन मुख्यमंत्री पदाची शपथ घेणाऱ्या फडणवीसांवरती मात्र वा वा, काय जबरदस्त मास्टर स्ट्रोक, काय जबरदस्त चाणक्य नीती म्हणून त्यांचं कौतुक करण्यात आलं आणि अजित पवारांवरती मात्र गद्दारीचा धब्बा लावण्यात आला. ही जी आपल्या माध्यमांची ढोंगबाजी असते ती मला नेहमीच संतापजनक वाटत आली आहे. अजित पवारांनी जे केलं ते अनैतिक, तर मग त्यांना सोबत घेऊन फडणवीसांनी जे जे काही केलं ते नैतिक कसं काय? अगदी आता काही काळापूर्वी फडणवीसांनी आधी shivsena फोडली, मग राष्ट्रवादी फोडली, त्याही आधी या दोन्ही पक्षांमधील अनेक नेते फोडले. याबाबतही म्हणजे त्यांच्या या अतिशय गलिच्छ, अतिशय खालच्या पातळीच्या नीचतम राजकारणाचा उल्लेख करताना, त्यावर भाष्य करताना आपली बहुसंख्य मराठी माध्यमं फडणवीसांची चाणक्य नीती किंवा फडणवीसांचा मास्टर स्ट्रोक असाच उल्लेख करताना आपण पाहिलेत. खरं तर हेच सगळे प्रकार बुमरँग झालेत, भारतीय जनता पार्टीवरती आता उलटलेले आहेत. करोना काळात मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरेंनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्येही ज्या पद्धतीने आणि ज्या दक्षतेने, ज्या आपुलकीने महाराष्ट्र सांभाळला ते सगळं लोक कधीही विसरणार नाहीत. भाजपशासित राज्यांमध्ये अगदी खुद्द देशाची राजधानी असलेल्या दिल्लीमध्ये सुद्धा किड्या मुंग्यांसारखी माणसं मरत होती. खुद्द मोदींच्या गुजरातमध्ये प्रेतं जाळून जाळून स्मशानाच्या त्या धूर फेकणाऱ्या चिमण्या गरम होऊन वितळल्याचे फोटो प्रसिद्ध झाले होते. युपीच्या नद्यांमध्ये अगदी गंगेच्या पात्रातूनही प्रेतांचा खच वाहत होता. दिल्लीमध्ये ऑक्सिजन अभावी फुटपाथवरती लोक तडफडून मरताना दिसत होते. अशा भयानक परिस्थितीमध्ये सुद्धा महाराष्ट्रात तुलनेने परिस्थिती बरीच चांगली राहिली. मुंबई महापालिकेच्या सर्व कर्मचाऱ्यांनी, सर्व डॉक्टरांनी, सर्व नर्स, वॉर्ड बॉईज आणि सगळ्या स्टाफनी तर प्रयत्नांची शिकस्त केली. जागतिक आरोग्य संस्था, मुंबई उच्च न्यायालय आणि अगदी सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मुंबई महापालिका प्रशासन आणि महाराष्ट्र राज्य सरकार आणि प्रशासनाचं या सगळ्याबद्दल मुक्त कंठाने कौतुक केलं. आणि आज त्याच म्हणजे करोना काळात ज्यांनी प्रयत्नांची शर्थ करून लोकांचे जीव वाचवण्याला प्राधान्य दिलं त्या सगळ्यांना कायद्याच्या कचाट्यामध्ये अडकवून त्यांच्या मागे त्या ईडी बीडीचा ससेमिरा लावून हे शिंदे फडणवीस सरकार त्यांना त्रास देत आहे, त्यांना बदनाम करत आहे. लोक पाहतायत हे सगळं. हे सगळेच प्रकार भाजप आणि शिंदे गटावरती बुमरँग होत आहेत. ते उद्धव ठाकरेंना अडचणीत आणण्यासाठी जितके म्हणून उपद्व्याप करतील तेवढीच जनतेच्या मनात उद्धव ठाकरेंबद्दलची सहानुभूती आणखीन वाढत जाणार आहे.
एकनाथ शिंदे, devendra fadanvis आणि आता ajit pawar जिथे जिथे कुठे जात आहेत, दौऱ्यांवर भाषणं करतायत, तिथल्या रिकाम्या खुर्च्या कॅमेऱ्यांना दिसू नयेत म्हणून स्थानिक कार्यकर्त्यांना हळूच काढाव्या लागत आहेत. जबरदस्तीने जमवलेले लोक त्यांच्या भाषणांच्या मधूनच तिथून उठून जाताना दिसत आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या सभांना सगळीकडे लोकांची उत्स्फूर्त गर्दी ओसंडून वाहताना दिसते. लोकांना त्यांच्या सभांमध्ये उभं राहायला सुद्धा जागा अपुरी पडते, अशी सध्याची स्थिती आहे. उद्धव ठाकरेंच्या भाषणांना सुद्धा आता चांगलीच धार चढली, ते अतिशय आक्रमक झाल्याचं पाहायला मिळतंय. आता ही आरपारची लढाई सुरू झाली हे त्यांच्या देहबोलीतून आणि त्यांच्या आक्रमक भाषणांमधून सुद्धा स्पष्टपणे दिसतंय आणि महाराष्ट्रसुद्धा बहुसंख्येने त्यांना प्रतिसाद देताना दिसतोय. घोडा मैदान आता जवळच चाललंय. पुढची लढाई पाहणं अतिशय इंटरेस्टिंग असणार आहे. विविध आमिष दाखवून धाकट पक्षाने अन्य पक्षातील लोकांना गद्दाऱ्या करायला लावणारे आणि त्यांच्या जाळ्यात फसून स्वाभिमान वगैरे सगळं गहाण टाकून आपल्याच नेत्याशी, आपल्याच पक्षाशी प्रतारणा करणाऱ्या, गद्दाऱ्या करणाऱ्यांच्या पाठीशी हा महाराष्ट्र उभा राहणार की या सगळ्याच्या विरोधात ठामपणे लढणाऱ्यांच्या पाठीशी महाराष्ट्र उभा राहणार हे समजण्यासाठी आता फार काळाची प्रतीक्षा करावी लागणार नाही, हे नक्की. असो, मी निष्पक्ष नाही. मला आवडणारी पटणारी भूमिका मी मांडत असतो आणि त्यात मला काहीही गैर वाटत नाही. आमचं माध्यम निष्पक्ष आहे असा डांगोरा जाहीरपणे पिटायचा आणि आतून मात्र कुणाबरोबर तरी संधान साधून त्याची बाजू अप्रत्यक्षपणे मांडायची अशी कसरत किंवा असं नाटक मला करता येत नाही. मला जी बाजू पटते ते मी माझ्या पद्धतीने आणि माझ्या चॅनलवरती मांडत असतो. ठराविक साच्याची कमेंट करणाऱ्या काही लोकांसाठी आज हे मुद्दामहून सांगावंसं वाटलं. असो, थांबण्यापूर्वी आपला नेहमीचा आणि आपुलकीचा जिव्हाळ्याचा प्रश्न, चॅनल आपलं सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज करा. विचार आवडत असतील तर लाईक करा, एपिसोड शेअर करा. नसतील आवडत तर अर्थातच तुम्ही ते लाईक करणार नाहीतच आणि त्याबद्दल माझं काही म्हणणंसुद्धा नाही. आजच्या भागात इथेच थांबतोय. पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत धन्यवाद.